आता सध्या किती महिन्यात झालाय?
आता 1.5 वर्षाचा झाला.
1.5 वर्षात झाला होय. मग आता पळवलाय गाडी बिडीला का आपलं चालू करायचं आहे शेतीला? पळवायचं होय? मग आता ट्रेनिंग चालू आहे का त्याला?
हा,
ट्रेनिंग फेरा बिरा टाकलाय का?
त्याला एक दिवस टायरला झोपला होता.
बर.
पण ते दोन वेळा त्या गायकवाडाच्या खोंडाला चॅनलमध्ये दाबलं.
हा.
आई घालू द्या म्हणलं, चालते व्यवस्थित बाजार.
होय. मग भारी. पण आपला घरचा बैल झाला आता.
नाही काढायचं आता.
देऊन टाकायचा होय.
अरे पाहिजे ना आपल्याला काय करतो?
काय ही गुरबी वाढवले शेरड ही ती म्हणले.
दिली मग तेवढं देऊन टाकली की तशीच गोय काय आणि सगळं दिलं.
गाई बी दिली होय. मग आता एवढंच खोंड आहे फक्त.
एवढंच आहे.
होय.
हं. काय करतो आपल्याला त्याच्या आईला किती गाबडी त्या तरची.
नाही, त्याला निवांत माणूस लागतोय. गुराव तर गुराव, काम तर काम केलं पाहिजे.
ते बाकीचं नकोय त्याला काय.
काय करणार तर त्याला रती बी पाहिजे, खाया पाहिजे पोटभर.
चालू आहे आता घाम्याला घाम्याला रक्ती देतोय, 2 महिने झाले.
होय, त्यामुळे वाय सावारले आता, चांगलं सावारले. दोन होती ना खोंड आपल्याकडं?
नाही, एकच नाही होय. तो आला तेव्हा ते बारीकच नव्हतो होय.
होय.
ते घराचं काम चाललं तेव्हा.
हा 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 हीच आहे होय ती.
हो.
आहे मग लका वाढलं निवारण.
तेच.
तळा खुराला खोंड शिपूट गोंड्याला एक नंबर आहे. कोणाच्या बैलाचं पोटचं आहे?
ते मदर सदाशिवच्या संदीपाच्या बायलाचं.
हा हा हा. हो हो, संदीप बापूंच्या बैलाच्या पोटचं आहे.
हो.
तो बी बैल लय देखणा होता आणि तसंच हे वासरू बी छान न पडले.
वाढलं खास गय पेक्षा एवढं होत होतं फुटभर 1.5 फूट.
हो. आता इकडं काय चारा आहे डोंगराकडे? इकडं काय खाय? इकडं आणली चारा आहे.
या बांधाऱ्यानं ह्यानं हिंडवायचं नाही.
आता काय खाय, वाड बी नाही तरी.
दोन्ही टायमाला रटेप घालायला खचून. आता काय?
हो.
आता कसं करून आणली बघ.
एकदा दोनदा तुम्ही बरं का, मी काय म्हणतोय, एकदा दोनदा फेरं टाका आणि झालं पैसे तर देऊन टाका.
माझी बुक्की.
कसली गाडी?
ही आपली.
पळवायची होय?
हो.
तो आता दुर्गेश पिसाच्याकडं एक खाचार आहे, त्याच्यावर पळावत्यात. तर मग तुम्हाला त्याची गाठ घालून देतो, त्याच्याशी तुम्ही तो पळवल तुमचं खोंड.
चालतंय.
त्याच्या घोडीबरोबर पळवा. ते घोडा आहे त्याच्याकडे खाचार, ती बी निबार पळतं. एक दोन राऊंड टाका आणि करून टाका त्याचा काटा. आता तुम्हाला बी व्हाईन ना गुडघ्यानं.
त्याच्यामुळे घोटाळा झालाय ना.
अहो सांभाळलं हीच लय नशीब. हा नाद लागतो, ते कोणाचं बी काम आहे का? तेवढं वेळ पेशल द्यावा लागतो. आता उन्हात तानाचा आलाच नाही इकडे डोंगराकडे घेऊन.
ते आणि
मारा बिरत नाही ना असं काय?
नाही.
गुन्हे म्हणजे एकटंच कसं काय राहते कोणास ठाऊक.
त्याची आई असते की संध्याकाळची.
होय, ती कुठं असते?
त्याच्यापाशी बांधाय असते.
होय, मग म्हणलं हा हा हा, त्यामुळे तिथले तिथंच असल्यामुळे एकत्र बांधाय.
जवळजवळ त्यांच्या मेला दिली नाही होय. एकत्रच बांधाय असते. फक्त सकाळच्या आपल्या तो घेऊन जातो आपला आपण तोच बाहेर काढतो, तोच बाहेर काढून
असं मोकळं सुटलं तरी तुम्हाला सोडून जात नसेल कुठं.
काय
हा.
नाही, पळालं ना तरी पळतं.
उड्या घालत उड्या घालत मग येणार इकडे.
आहे त्याला पळायचं ते पावतून जाऊन द्यायचं आणि मग देसाना यायचं की मग आरडायचं, मग येतं पळत.
सवय चांगली लावली.
मग ते आणि शेजाल सोडत नाही. त्या बारक्या ह्या दोन तीन मारतो, पण त्या मोठ्या शरीराला अजिबात मारत नाही. त्याला सवय आहे ना पहिल्यापासून, त्याच्यापासून बांधा होती ना ती. त्याच्यामुळं ते.
अतिशय देखणा, जातीवंत, रुबाबदार, सुंदर. जेवढं उंच आहे तेवढाच त्याला पल्ला आहे. त्याचा तळ, खूर, पाय, शेपूट, गोंडा, कान, नाक, डोळे अप्रतिम असं बैल आहे. साधारण 1.5 वर्षाचा आहे. विलास कचरे, राहणार बावधन यांचा हा घरचा साज आहे. घरच्याच गाईचा खोंड आहे. अतिशय छान पद्धतीने त्यांना जपला आहे, पण आता त्यांना पण होत नाही.
आपली शिडी पाहिजे होती.